तू आजपासून आमच्या घरी कामाला अजिबात यायचं नाही का हो साहेब तू माझ्या बायकोचे कान भरवायलायस म्हणून माझी बायको मला रोज भांडण करायले एवढंच नाही गल्लीतल्या सगळ्या बायकांच्या इकडच्या चुगल्या तिकडे करायलायस जर तू आमच्या घरी कामाला यायचं बंद नाही केलीस तर गल्लीतल्या सगळ्या बायकांना तुझे हे सगळ्या चुगल्या करतेस का नाही ते सांगून तुझे सगळीकडचे काम बंद करीन वय मी पण कच्ची खिलाडी नाही साहेब बारा घरच पाणी पिलंय माझ्याकडं तुमचा अख्खा आहे शेजारच्या संगी सोबत एवढच नाही तिच्या सासू सोबत पण लफड चाललंय तुम्ही तर त्या गलीतल्या भाजीवाल्या बाईला पण नाही सोडलं सोबत पण तुमचं लफड चाललंय आणि हेच नाही मॅडमची ती मैत्रीण दररोज येऊन बसती नाही का तिच्यासाठी तुम्ही ती